स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है।
Mahatma Jyotiba Phule यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी साताऱ्याला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई होते. त्यांच्या बालपणातच त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचे वडील गोविंदराव आपल्या ज्योतीला मोठे प्रेमाने वाढवले. ज्योतिरावांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. मुलींना शिकवण्यासाठी आपल्या पत्नी सावित्रीबाईंना शिकवून तयार केले. मी माझे बोलून दोन शब्द संपवते. जय हिंद.
आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांच्या बाबांचे नाव गोविंदराव फुले व त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई असे होते. महात्मा फुले हे एक अत्यंत कुशाग्र बुद्धीचे व महापुरुष होते. ते आता आपल्यामध्ये नाहीत, पण आपल्या सर्वांच्या मनात आहेत.
महात्मा फुले हे एक थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणीबाई होते. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह झाला सावित्रीबाईंशी. त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमधून पूर्ण केले.
आदरणीय मुख्याध्यापक आणि गुरुजन वर्ग व माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला महात्मा फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका. महात्मा फुलेचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी माळी कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले हे होते. त्यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. महात्मा फुलेंनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलीची पहिली शाळा काढली. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराज महात्मा फुले यांच्याविषयी दोन शब्द माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकाल अशी अपेक्षा मी करतो. महात्मा हे एक थोर विचारवंत व समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई व वडिलांचे नाव गोविंदराव होते. महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी व दीनदुबळ्यांच्या उन्नतीसाठी कार्य केले.